बातमी आहे Hingoli तील शिक्षकावर झालेल्या अन्यायाची. होय, काय आहे सत्यता पहा. शिक्षक घरी, पगार नाही आणि पदस्थापनाही नाही. होय, ऐकून धक्का बसेल, पण ही आहे शिक्षण विभागाच्या बेजबाबदारपणाची आणि व्यवस्थेतील बेफिकिरीची भयावह कथा. महेश गंगाधरराव पडलवार आंतरजिल्हा बदली होऊनही गेली 6 महिने हे शिक्षक जिल्हा परिषद शिक्षण विभागाचे चकरा मारत आहेत, पण त्यांची पदस्थापना अद्यापही झाली नाही. ज्या रिक्त जागेवर विनंतीवरून बदली मंजूर झाली, ती जागा वास्तव्यात रिक्त असल्याचं दाखवलंही गेलं. तरीही महेश पडलवार यांना त्या जागेवर नेमणूक देण्यात आली नाही. पगार नाही, काम नाही आणि पदभार नाही. या निष्काळजीपणामुळे शिक्षकाला आणि त्यांच्या कुटुंबाला उपासमारीची वेळ आली आहे. एवढंच नाही तर शिक्षकांनी आता आपल्या परिवारासह आत्महत्या करण्याचा इशारा दिला आहे. प्रश्न हाच, जर नियमानुसार बदली झाली असेल, जागा रिक्त असेल, तर मग पदस्थापना का नाही? शिक्षण विभागाला आता उत्तर द्यावंच लागेल. प्रशासनाच्या या ढिसाळ कारभारावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.
MDTV मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जिल्हा परिषद प्रांगणामध्ये एक असं एक उपोषण आलेलं आहे. एक असे उपोषणकर्ते उपोषणाला बसलेले आहेत की ज्यांच्यामुळे या देशाची पिढी घडते, ती म्हणजे शिक्षक. या शिक्षकांकडे पाहण्याचा पूर्वीचा काळ जो होता तो काळ म्हणजे काही वेगळा होता आणि आताचा काळ जर पाहिला तर आताच्या काळात आणि पूर्वीच्या काळामध्ये शिक्षकांची काय दयनीय अवस्था झालेली आहे ते आताच्या या उपोषणाच्या माध्यमातून सर्व जग, सर्व दुनिया बघत आहे. शिक्षकाला जर आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जर उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागत असेल तर या शिक्षण विभागाची काय दयनीय अवस्था आहे हे आपण या ठिकाणी उघड्या डोळ्याने पाहत आहे. याच ठिकाणी आपण पाहू शकता लाक्षणिक उपोषण शिक्षकांचं आहे. या ठिकाणी प्रलंबित मागण्यासाठी शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी एक असा शिक्षक आलेला आहे, त्यांची जिल्हा बदली अंतर्गत Hingoli जिल्ह्यामध्ये बदली झालेली आहे आणि कोणत्याही शिक्षकाची बदली होती तेव्हा त्यावेळेस त्याला जिल्हा परिषद मध्ये येऊन आपली उपस्थिती दर्शवावी लागत असती, तीच उपस्थिती या शिक्षकांनी केलेली आहे. परंतु 6 महिने झालेले आहे, अद्यापर्यंत या शिक्षकाला कुठली शाळा दिली नाही. त्या शिक्षकाची काय व्यथा आहे, त्यांची काय समस्या आहे या जिल्हा परिषद शिक्षक विभागाला कळत नाही. तर त्यांनीही या उपोषणामध्ये आपली हजेरी दर्शवलेली आहे. त्यांच्या काही मागण्या आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, आपण कुठून आल्यात, आपली कधी जिल्हा अंतर्गत बदली झालेली आहे आणि आपल्या काय मागण्या आहेत हेच थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी महेश गंगाधर पडलवार आंतरजिल्हा बदलीमधून सातारा जिल्हा परिषदेतून Hingoli जिल्हा परिषद येथे हजर झालो आणि येथे हजर झाल्यानंतर जवळपास 6 महिने आज कालावधी उलटलेला आहे, तरी कोणत्याही प्रकारची मला पदस्थापना देण्यात आली नाही. येथील अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की येथे जागा अतिरिक्त झालेल्या आहेत आणि तुम्हाला आम्ही पदस्थापना देऊ शकत नाही. पण खरं तर सुरुवातीला ज्यावेळेला मी हजर झालो त्यावेळेला जवळपास ते संबंधित अधिकारी मला 3 महिने तुम्हाला शाळा देणार, तुम्हाला शाळा देणार अशा आश्वासनं देऊन शेवटी 3 महिन्यानंतर माझी फाईल सीओ कडे पाठवली आणि त्यामध्ये निगेटिव्ह रिपोर्ट पाठवला, तो काय आहे तो मला माहित नाही. पण ज्या वेळेला मी सीओ मॅडमना भेटलो त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की जागा अतिरिक्त झाल्या कारणाने आम्ही तुम्हाला इथे काय पदस्थापना देऊ शकत नाही, आम्ही शासनाकडे मार्गदर्शन मागवलेलं आहे, त्यांच्याकडून जेव्हा रिप्लाय येईल तेव्हा तुम्हाला पदस्थापना देण्यात येईल. मला हे कळत नाही यामध्ये माझा दोष काय आहे. संबंधित जिल्हा परिषदेने आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ज्या वेळेला राबवली जाते त्यावेळेला संबंधित रोस्टर तिथे द्यायचं असतं, रिक्त जागा दाखवायच्या असतात आणि असलेल्या रिक्त जागावरच जी शिक्षक लोक अर्ज करतात आणि त्यांच्या रिक्त जागेवर त्यांची बदली होते. आणि असं झाल्यानंतर मी इथे येऊन वास्तवात रिक्त जागा दाखवलेल्या असताना सुद्धा तिथे पदस्थापना न देता इथे शिक्षक अतिरिक्त झालेत हे सांगून मला पदस्थापना देण्याचा टाळाटाळ केलेला आहे. आणि खरं तर माझी त्यांच्या या चुकीच्या निर्णयामुळं माझं कुटुंब उद्ध्वस्त व्हायची वेळ आलेली आहे. खरं तर त्यांनी जर यांच्याकडे जागा रिक्त नव्हत्या तर आमच्या सातारा जिल्हा परिषदेला कळवणं त्यांनी नितांत गरजेचं होतं की आमच्याकडे जागा अतिरिक्त झालेल्या आहेत, कुठल्या का पद्धतीने चुकीनं कशानं झाले माहित नाही, पण त्या शिक्षकांना तुम्ही इकडे पाठवू नका असं जर म्हटलं असते तरी मला इथे यायची गरज नव्हती, किंवा इथे आल्यानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला सामावून घेऊ शकत नाही, परत आल्या पावली परत पाठवलं असतं तरी मी पुन्हा जिल्हा परिषदेत जाऊन तिथे हजर झालो असतो तरी माझं काही नुकसान झालं नसतं. तिथून कार्यमुक्त करताना तिथल्या जिल्हा परिषदेने कर्ज भरणा करूनच मगच कार्यमुक्त करण्यात यावे अशी अट घातली होती. त्यामुळं मी माझ्याकडे असलेली शेती आणि घर सगळं विक्री करून कर्ज भरून मी इकडे आलो. राहिलेल्या थोड्याफार पैशामध्ये मी जवळपास 6 महिने काढले. माझे मुलांचं शिक्षण म्हणजे त्यांचं ऍडमिशन, राहणं, ट्रॅव्हलिंग आणि इथे आतापर्यंत म्हणजे तिथून इकडे रूम शिफ्ट करणं या सगळ्यामध्ये माझे सगळे पैसे संपलेले असून आता माझ्याकडे जगण्यासाठी काहीही शिल्लक राहिलेलं नाही. माझ्याकडे संपूर्ण कुटुंबासमवेत आत्महत्या करण्याशिवाय माझ्याकडे काहीही पर्याय राहिलेला नाही. त्यामुळं सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की मुजोर अधिकाऱ्यांना
7 महिन्यापासून
त्यांना योग्य ती गोष्ट सांगून मला न्याय मिळवून द्यावा आणि माझं कुटुंब वाचवावं ही नम्र विनंती.
तर निश्चितच हे होते शिक्षक 6 महिन्यापूर्वीपासून यांना जिल्हा अंतर्गत बदली अंतर्गत इथं पाठवण्यात आलं होतं, परंतु शिक्षण विभागाचं सांगणं आहे की येथे अतिरिक्त पद आहे, त्यामुळे या जिल्हा परिषद शिक्षण विभागाचा काय सावळा गोंधळ चाललेला आहे. परंतु या ठिकाणी जो शिक्षक आहे या शिक्षकाला 6 महिन्यापासून जे आहे तिथून बदलीवर ठेवलेलं आहे आणि घरी बसवलेलं आहे. यांच्या कुटुंबाचं काय, 6 महिन्यापासून या शिक्षकाची पगार नाही, यांच्यावर शेवटी उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि पुढील इशारा त्यांनी असा दिलेला आहे की जर भविष्यात यांनी जर लवकरात लवकर मला कुठल्या ठिकाणी जर मला नियुक्ती नाही केली तर मी सह कुटुंबासह या शिक्षण विभागाच्या या प्रांगणामध्ये सहकुटुंब आत्महत्या करील असे या शिक्षकांनी सांगितले आहे. तर पुढे आता येत्या काळात आपल्याला पाहणं गरजेचं आहे की शिक्षण विभागाचा हे चावळा गोंधळ जे आहे तो कधी शिक्षकाला न्याय मिळवून देईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. MDTV Marathi, Raju Gawali, Hingoli.